पैठण शहरात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढून अभिवादन केले. सकाळी शहरातील साठेनगर, संतनगर, गौतमनगर या भागामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विशाल विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माजी मंत्री अनिल पटेल, माजी पोलीस अधिकारी डॉक्टर कांचन साठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष निमेश पटेल, कामगार नेते भीमा नवगिरे आदींची उपस्थिती होती. प्रतिष्ठान महाविद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी खंडोबा चौकातून अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा सजवलेल्या रथामध्ये ठेवून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचा शुभारंभ रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखाना अध्यक्ष तथा शिवसेना नेते विलास भुमरे यांनी केले आणि यावेळी माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, सोमनाथ परदेशी, नगरसेवक भूषण कावसनकर, बाळासाहेब माने, बादशहा परळकर, जितू परदेशी, पवन लोहिया, भाऊ लबडे, अजित पगारे आदींनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचबरोबर संत एकनाथ साखर कारखानाचे चेअरमन सचिन घायाळ, संचालक भाऊसाहेब पिसे यांनी अभिवादन केले. उत्सव समितीचे अध्यक्ष अजिंक्य जाधव, भानुदास जाधव यांनी आलेल्या प्रतिष्ठित पाहुण्यांचे स्वागत करून आभार मानले. यावेळी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.